प्राण्यांना प्रेमाची आणि स्पर्शाची भाषा कळते, त्यामुळे माणूस आणि प्राण्यांमध्ये एक प्रेमाचे नाते तयार होते. आज सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओत एक गाय भाजी विक्रेत्याला मायेने कुरवळताना दिसत आहे, परंतु या गायीची शिस्त पहा. व्हायरल व्हिडिओत एका भाजी विक्रेत्याचा हा व्हिडिओ आहे. भाजी विक्रेता त्याच्याकडे आलेल्या ग्राहकाला भाजी विकताना दिसत आहे. या व्यक्तीजवळ एक गाय येऊन उभा राहते. अन्नाच्या शोधात असलेली ही गाय भाजी विक्रेत्याला मायेने कुरवळते, जणू काही मिठी मारताना दिसत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जोपर्यंत तो भाजी विक्रेता भाजी देत नाही तोपर्यंत गाय कोणतीही भाजी खात नाही. त्यामुळे या गायीचे आणि मोठ्या मनाने खाऊ घालणाऱ्या या विक्रेत्याचे सोशल मीडियावर कौतुक होताना दिसत आहे. सोशल मीडियावर एक्स या अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. भाजी विक्रेता मनाने श्रीमंत आहे, तर दुसरीकडे व्हिडिओतील सौंदर्य पहा. गायमाता विक्रेत्याने भाजी दिल्याशिवाय कोणतीही भाजी स्वतःहून खात नाही असं कॅप्शन या पोस्टला दिलेलं आहे. त्यामुळे सर्व स्तरातून या गायीचं आणि भाजी विक्रेत्याचं कौतुक होत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.